हा आई आशीर्वाद देते ना?
एक मिनटं.
सेवा मान्य आहे ना तुला? सगळ्यांचं कल्याण करायचंय की नाही?
एक मिनटं साईडला सरका.
करायचंय ना?
म्हणून तुला दिली सेवा. ताई,
कुंकू.
अशी सेवा चालू ठेव.
अजून काय करायला पाहिजे? काही काही चुकतंय का? नाही ना?
नाही, भरभरून देते तू लोकांना. आणि तुझी सेवा बघून मी एकदम आनंदात आहे, खुश आहे. म्हणून तुला आम्ही इथपर्यंत बोलवलं आहे.
काही चुकतंय काही?
साक्षात लक्ष्मीचा तुझ्यावर वरद असता.
सगळ्यांना आशीर्वाद दे आई.
नाही,
सगळ्यांकडे सेवा करून घे. काही चुकत असेल तर सांग. अजून काय करावं मी? मला अखंड सौभाग्यवती आशीर्वाद दे.
अखंड स्वभाव
माझ्या मुलाबाळाला सुखी ठेव. सर्वांचं कल्याण कर. सगळ्यांचा उद्धार कर.
तुझ्या घरात स्वामी पोचवते, तुला कशाची कमी नाही पडणार.
मी त्या सरांना बोलवा मामांना. अजून
तुझा संसार करून नाही,
चुकत नाही ना काय? तू प्रसन्न नाहीस का?
एकदम प्रसन्न.
आहे ना?
म्हणून तर आशीर्वाद देते. तू हाक मारली की तुला धावत येते मी तुला आशीर्वाद द्यायला.
ओटी भरायची काय? येते येते ना हाकेला? मी फुलं ठेवलेल तू घेते की नाही?
हो मग
म्हणते ना आई फुल दे, तेव्हा देते ना फुल तू.
लगेच येते मी धावून.
काही लोक म्हणतात की देव नसतो, तू नाही काही?
आहे ना,
मग असं का लोक म्हणते?
पण ज्याची श्रद्धा आहे त्यालाच दिसेल ना.
बाकीच्या दिसत नाही ना?
नाही, जो मनापासून सेवा करेल त्यालाच दिसते.
आई तुझी मी सेवा करते एवढ्या वर्ष,
आणि देव दिसण्याची गोष्ट नाही, अनुभवाची गोष्ट आहे. दिसत नाही.
तुझ्या आता मी सेवा करते कोल्हापूर महालक्ष्मी रूपात मी अभिषेक करते.
माझं रूप कोणी बघू शकेल का?
तू जावते ना मला स्वप्नात,
स्वप्नात दाखवेल, प्रत्यक्ष कोणी नाही बघू शकत माझं रूप.
मग गजरा देते की तुम्हाला?
एवढं दिव्य आहे माझं रूप की तुम्ही बघू नाही शकणार. माझी छाया असते, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतो. तुम्हाला आशीर्वाद देते, स्वप्नात दृष्टांत देते, अनुभव देते, साक्षात देते.
मग तू स्वप्नात आली माझ्या, तू बोलली मला घरी घेऊन चल, माझा अभिषेक कर. मग मी चालू केला तुझा अभिषेक. मग तू खुश नाही का?
खुश आहे मी, एकदम खुश आहे, खुश आहे.
खूप खुश आहे. बघ आता छोटं घर आहे, आता नवीन घर घेतलं मी, किचनमधून सेवा करते आई.
मोठं मोठं घर होईल तुझं. मी ज्या दिवशी तुझ्या घरात पाऊल टाकला होता तेव्हाच तुला आशीर्वाद दिला होता
आलती ना तू माझ्या घरी?
की तुझं घर मोठं होईल.
माझा संसार फक्त सुखाच होऊ दे आई. आमच्या मुलांना आशीर्वाद दे, त्यांचं कल्याण होऊ दे.
तुझ्या पाठीशी जगाचा पाठीराखा आहे.
वनू, तिकडे कोणाचा मोबाईल आहे का दे बरं? कोणाचा नंबर?
हो,
तुला कशाचीच कमी नाही पडणार. नाही, सेवा सोडू नको आता. ही सेवा तुला कायम दिली.
कधीच नाही सोडत. किती तू लोकांच्या घरी पोहोचलीस आई. शीतलताईंचं नाव घेता शेवटी आधी तुझा ना जय जयकार होतो. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मग तू आहे ना प्रत्येकाच्या घरी? मग या हाताने मी सेवा देते, प्रत्येकाला यश देते ना.
प्रत्येकाला यश देईन. ज्याला ज्याला तू सेवा देशील त्याला त्याला मी यश देईन. आणि.
अजून तुझी काय सेवा, तुझी इच्छा काय मला सांग, अजून मी काय करू तुझ्यासाठी?